Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची.
काल रात्री 11:30च्या दरम्यान आम्हाला कॉल प्राप्त झाला की आंबेडकर नगर येथे एक फायरिंगची घटना झालेली आहे. अशी माहिती मिळता आम्ही तात्काळ सर्व माननीय DCP sir, DCP crime sir, all ACP, all senior night राऊंडचे sir 10 ते 15 मिनिटं आम्ही त्या ठिकाणी हजर झालो. तर आम्हाला तिथे माहिती भेटली, नंदकिशोर यादव यांच्या भावाच्या मुलीचा वाढदिवस होता त्या आंबेडकर नगरमध्ये रोडला. त्यावेळेस इथं शाबीर शेख, फैजल शेख असे तिथं मोटरसायकल आले. तेव्हा इथं तुम्ही वाढदिवस का करताय, तुम्ही काय लय मोठे शेठ झाले का? ते अशी त्यांची बाचाबाची झाली. त्या बाचाबाचीमध्ये रामकिशोर नंदकिशोर यादवला खुर्ची मारली फैजलनं. मग त्या वयात तिथं त्याचा मित्र विक्रम रेड्डी तिथून जात होता, तर त्यांना ह्यांनी फायरिंग केलेली आहे. मग त्यामुळे ते रात्री मयत झालेलं आहे. त्याच्याबाबत देहूरोड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचा तपास चालू आहे. त्यासाठी वेगवेगळे तीन तीन पथकं आम्ही नेमलेले आहेत. त्याचा कसून तपास चालू आहे.
किती गोळ्या या ठिकाणी ज्या आहे फायर करण्यात आल्या होता? तपासादरम्यान ही माहिती समोर आली.
माहिती एक गोळी लागली आहे, दोन राऊंड फायर झालेले आहेत.
सोशल मीडियावरती जो व्हिडिओ एक व्हायरल होतोय तो तिथलाच आहे?
हा, बरोबर आहे.
तर यापूर्वी या साबीरवरती काही गुन्हे दाखल आहेत का?
तेच कोंढवा पोलिसांना, आमच्या इथं पोलिसांना गुन्हे दाखल आहेत 3 सालचे. त्यावरती आम्ही प्रतिबंधित कारवाई सुद्धा केलेली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.